नेहमीप्रमाणे आपलं इक्वेशन सॉल्व्ह करणार आपण आणि व्हॅल्यू काढणार आहेत. आता हे थोडं इक्वेशन सोपं दिसते बघा, three x minus y equation लिहून घेऊया म्हणजे तुम्हाला समजेल. Three x minus y minus two is equal to zero. Equation कशासाठी तयार करायचं आपल्याला? वायसाठी तयार करायचं आहे. एक्सच्या व्हॅल्यू आपण आपल्या मनाने घेणार आहोत, वायच्या व्हॅल्यू. आता अगोदरचं जे एक्झाम्पल होतं याच्या अगोदरचं जरा वेगळ्या टाईपचं होतं, म्हणून x is equal to zero, y is equal to zero मी तुम्हाला एक ट्रिक सांगून पण दिली होती. मग आता इथे वायसाठी कसं तयार करणार? हा मायनस वाय आहे, हा काय आहे इथे मायनस वाय, तो तिकडे जाताना काय होणार आहे तुमचा प्लस वाय होणार आहे, बरोबर चिन्हाचा जाताना plus y. So three x minus two as it is आणि वायमध्ये झिरोला झिरो मिळाल्यानंतर तेच येणार आहे. हे इक्वेशन आपल्याला इथे मिळालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण काय करणार आहे, व्हॅल्यू टाकणार आहोत. ठीक आहे, आपल्या मनाने घेऊया, टू घेऊया, थ्री घेऊया, फोर घेऊया, हं आणि एक झिरो पण घ्यायची का? ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल तर झिरो पण घेऊया. चला एवढ्या सगळ्या व्हॅल्यू घेऊया. हां, पहिली व्हॅल्यू आता three x minus two is equal to y हे आपलं इक्वेशन आहे. या इक्वेशनमध्ये पहिली व्हॅल्यू आपल्याला टू टाकायची, x is equal to two. ह्या एक्स ऐवजी काय करायचं, three into two minus two is equal to y. कारण ह्या दोघांमध्ये कुठलंच चिन्ह नाही, म्हणजे कुठलं चिन्ह असतं बाळांनो, it having multiplication sign. Okay, so three two जा किती झाले तुमचे six minus two is equal to y. Six minus two किती झाले तुमचे four, four is equal to y. Simple आहे, टू टाकल्यानंतर फोर मिळालं, झालं, पहिलं तर आन्सर मिळून गेलं, म्हणजे सोपं आहे. त्याच्यानंतर पुढचं जाऊया, पुढे परत तेच इक्वेशन लिहून घेणार, three x minus two is equal to y. Three value घेऊया, समजा थ्री घेतली, या एक्सच्या ऐवजी आपण three, three into three minus two is equal to y. Okay, three three जा nine, nine minus two is equal to y. Oh my god, nine minus two किती झाले, किती झाले नाईन मायनस टू सेवन. हां, सेवन दाखवावं लागणार आहे. मी माय गॉड का म्हटले, कारण की आपल्याला ग्राफचा जो पेपर आहे त्याच्यावरती सेवनवरती आपल्याला हे प्लॉट करावं लागणार, पण काय टेन्शन नाही, आपण टेनपर्यंत काढून घ्यायचं आहे. पुढे फोर फोर फोर, चला फोरकडे जाऊया, परत ते इक्वेशन लिहून घेऊया, थ्री एक्स मायनस वाय, नाही सॉरी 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 चुकलं रे चुकलं रे, आपलं काहीतरी चुकलं काहीतरी चुकलं, इक्वेशन आपण चुकीचं लिहिलं, परत लिहूया. चलो, इक्वेशन काय आहे, थ्री एक्स, अरे अरे take the pen take the pen, three x minus two is equal to y. इसमें क्या करना है, अभी हम ये डालेंगे, हम x is equal to four डालेंगे इस इक्वेशन में. सो एक्स च्या ऐवजी काय टाकणार, four, three into four minus two is equal to y. Okay, three four जा, थ्री फोर जा किती, चार त्रिक बारा, twelve minus two is equal to y. बापरे, टेन दाखवावं लागणार आहे आपल्याला, टेन दाखवावं लागेल. त्याच्याऐवजी आपण अजून दुसरी व्हॅल्यू घ्यायला पाहिजे होती, हां छोटी व्हॅल्यू घ्यायला पाहिजे होती असं मला वाटतं. ठीक आहे, चला बघूया पुढचं पुढचं बघून घेऊया. टेन, फोर आणि टेन. त्यानंतर झिरो, समजा आता घेतलं मी झिरो, झिरो दाखवल्यानंतर काय होणार आहे बघा, equation three x minus two is equal to y, याच्यात एक्स ऐवजी zero, three into zero minus two is equal to y, three zero जा zero, zero minus two is equal to y, म्हणजे वाय is equal to काय आलं, मायनस टू आलं. काय आलं, मायनस टू. हे सोपं जातं रे झिरो घेतल्यानंतर एकदा, म्हणून एकदा झिरो घेऊन टाकायचं आपला. आता सेकंड इक्वेशन काय आहे आपलं, सेकंड इक्वेशन तुमच्यासमोर आहे, two x plus y is equal to eight. हे आपलं सेकंड इक्वेशन आहे. याच्यामध्ये एक्स लिहिणार, वाय लिहिणार, एक्स वाय लिहिणार. आपण आपण काय करूया, सरळ व्हॅल्यू घेऊया. बघा वन टू थ्री फोर काय होतं बघूया डायरेक्टली. ही झाली तुमची पहिली व्हॅल्यू. पहिल्या व्हॅल्यू याच्यामध्ये काय करणार आहे आपण, x is equal to one टाकणार आहे. हा एक्स, त्याच्यामध्ये वन व्हॅल्यू टाकली, plus y is equal to eight. समजतंय का तुम्हाला? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ग्राफिकल मेथड आहे, जोक नाही. चार मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्हाला समजून घ्यावं लागेल छानपैकी आणि हे सगळं लिहावं लागणार आहे पेपरमध्ये, तेव्हा तुम्हाला चार मार्क्स मिळतील. ओके, टू वन जा two plus y is equal to eight, therefore y is equal to, हा प्लस टू इकडे जाताना minus two, y is equal to six. आ गया हमारी पहली वैल्यू वन एंड सिक्स. अभी लेंगे हम x is equal to two. चला इक्वेशन लिहून घेऊया, two x plus y is equal to eight. याच्यातमध्ये आपल्याला एक्सची व्हॅल्यू काय करायची, टू टाकायची. So two into two plus y is equal to eight. Two two जा किती रे, टू टू जा फोर. सांगा तुम्ही मला, हा फोर काय होणार इकडे प्लस फोर, इकडे जाताना minus four, eight minus four, so y is equal to four, y is equal to four. किती आला, टू आणि फोर. ओके, ये हो गया हमारा. अभी हम करेंगे थर्ड वैल्यू. थर्ड क्या है, third three, three x is equal to three. Equation चला लिहून घ्या, two x plus y is equal to eight. याच्यामध्ये आपण काय करणार आहे, एक्सची व्हॅल्यू आपण थ्री टाकणार आहोत. थ्री टाकूया. तुम्ही पण तुमच्या नोटबुकमध्ये हे कॅल्क्युलेशन करा म्हणजे सोपं जाईल. आणि खूप प्रॅक्टिस केली ना याच्यातलं कुठलंही अवघड जाणार नाही, पण तुम्हाला प्रॅक्टिसची सगळ्यात महत्त्वाची. तुम्हाला वाटलं टीचरांनी शिकवलं नाही, नाही, प्रॅक्टिस केलीच पाहिजे, प्रॅक्टिसशिवाय तुम्हाला होणार नाही. टू थ्री जा सिक्स प्लस वाय. आणि नंतर आपण जर मी तुम्हाला टाइमटेबल पण लिहून देणार आहे. जर आपलं नोव्हेंबरच्या आत सगळं सिलेबस जर संपलं तर पुढे रिव्हिजन करायची, आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत आणि मग सारख्या सारख्या प्रश्नपत्रिका सोडून ह्या गोष्टीने तुम्हाला प्रॅक्टिस होणारच आहे आणि तुम्हाला मार्क्स मिळणारच आहे. त्याच्यामुळे आता घाबरून जाऊ नका एवढं. Okay, therefore y is equal to, हा प्लस सिक्स इकडे जाताना minus six, therefore y is equal to eight minus six किती आले रे, टू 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 टू. हमारा आन्सर आ गया थ्री अँड टू. पुढे four, x is equal to काय घेणार, फोर. इक्वेशन लिहा, two x plus y is equal to eight, therefore therefore ह्या एक्सच्या ऐवजी फोर टाकणार, टू फोर जा एट.
किती आले रे? टू फोर जा eight plus y is equal to zero, therefore y is equal to, यहाँ ये प्लस एट है, यहाँ जाते समय ये माइनस एट हो जाएगा, therefore y is equal to zero. काय येईल तुमचं? फोर आणि झिरो. फायनली अशा पद्धतीने आपण फोर्थ नंबरचं जो क्वेश्चन आहे त्याचं काय केलं, हे सगळं एवढं इलुस्ट्रेशन लिहिलेलं आहे. आता आपण काय करणार, ग्राफवरती हे फक्त शो करायचं आहे. चला स्क्रीनशॉट काढून घ्या. सो स्टुडंट फायनली आपण आपला ग्राफ पेपर घेतलेला आहे आणि हे सगळं सेट केलेलं आहे. सेट केल्यानंतर आता काय करणार आहे, आपल्याला ह्या ज्या व्हॅल्यूज आहे पहिल्या ग्राफच्या व्हॅल्यूज आपल्या इथे लिहिते आणि दुसऱ्या ग्राफच्या व्हॅल्यू मी हा फर्स्ट ग्राफ आणि हा सेकंड ग्राफच्या एक्स आणि वायच्या व्हॅल्यू म्हणजे समोरच आहे. आता हे समोर आहेत पण मग तुम्हाला स्पष्ट दिसावा म्हणून मी इथे परत लिहिते आहे. जेव्हा आपण एक्स टू घेतला तर ही फोर येणार आहे, ही थ्री आणि सेवन, ही फोर आणि टेन, ही झिरो आणि मायनस टू येणार आहे. त्याच्यानंतर इकडे वन आणि सिक्स, टू आणि फोर, थ्री आणि टू आणि इकडे फोर आणि झिरो येणार आहे. ठीक आहे, चला आता काय करायचं, हे फक्त आपल्याला फक्त आणि फक्त हे आपल्या ग्राफ पेपरवरती शो करायचं. सगळ्यात पहिले काय करायचं, असा तुमचा ग्राफ पेपर घ्यायचा, एक्स ॲक्सिस काढायचा, वाय ॲक्सिस काढायचा, वरती पॉझिटिव्ह खाली निगेटिव्ह, राईट साईडला पॉझिटिव्ह लेफ्ट साईडला निगेटिव्ह. हे सगळं काढल्यानंतर पुढे काय करायचं, पुढे तुमची सगळ्यात महत्त्वाची स्केल लिहायची आहे. स्केल नाही लिहिली तर तुमच्या अर्धा मार्क जाणार आहे. On both axis, on X and Y axis one centimetre is equal to one unit. On both axes axes one centimeter is equal to one unit. हे लिहायचं नाही म्हणजे विसरायचं नाही. चला पहिला पॉईंट काय आहे तुमचा, टू आणि फोर. पहिला पॉईंट आहे तुमचा टू आणि फोर. टू कुठे आहे बघा, एक्स ॲक्सिसवरती टू पाहिजे तुम्हाला, हा एक्स ॲक्सिसवरचा तुमचा टू आहे आणि वाय ॲक्सिसवरती काय पाहिजे, फोर. हो, वाय ॲक्सिसवरचा हा फोर. मग टू पासून सरळ जा, इथे आले, फोर पासून इकडे सरळ या. पहिला पॉईंट तुम्हाला मिळालेला आहे टू आणि फोर. ओके, त्यानंतर पुढचा आहे थ्री आणि सेवन. थ्री आणि सेवन बघा, एक्स ॲक्सिसवरती हा आहे तुमचा थ्री, वाय ॲक्सिसवरती काय पाहिजे सेवन. मग थ्री पासून सरळ इकडे गेले मी, सेवन पासून सरळ ह्या रेषेत आले बघा, इकडनं सरळ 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 गेले, इथं आले, हां, आणि इकडनं पण सरळ सरळ इथं आले. मध्ये दोघांचं पॉईंट ऑफ इंटरसेक्शन हा झाला तुमचा इथे हा पॉईंट थ्री आणि सेवन झालं. पुढे फोर आणि टेन, फोर आणि टेन, माय गॉड, फोर आणि टेन. सो स्टुडंट अशा पद्धतीने आपण काय केलं, थ्री पहिले जे टू आणि फोर बघा, परत एकदा समजावून सांगते. हा तुमचा टू आणि टू पासून सरळ रेषेत तिथं जायचं, फोर पासून इथे यायचं. पहिला पॉईंट मिळाला तुम्हाला टू आणि फोर. दुसरा पॉईंट आपण थ्री आणि सेवन दाखवलेला आहे. थ्री पासून सरळ रेषेत जा, इकडनं सेवन पासून सरळ रेषेत या, थ्री आणि सेवन मिळालेला आहे. पुढचा पॉईंट आहे आपला फोर आणि टेन. फोर आणि टेन म्हणजे बघा इथे तुम्हाला एक्स ॲक्सिस वरती फोर आहे आणि वाय ॲक्सिस वरती टेन. आता वाय ॲक्सिस वरती आपला टेन नाहीये, पण आपण समजून घेऊया, हा नाईन, हा काय असणार आहे तुमचा इथे, हा तुमचा टेन असणार आहे. ओके, मग फोर पासून सरळ जा, गेले. इथून सरळ या, ही फोरची लाईन, ही टेनची लाईन, म्हणजे तुमचा पॉईंट इथे असणार आहे. ओके, फोर आणि बघा बरं झालं आपल्याकडे एक पॉईंट मिळाला आपल्याला, फोर आणि टेन. आता झिरो आणि मायनस टू, हा तर सोपाच आहे. झिरो आणि मायनस टू, झिरो तुमचा इथे आहे एक्स ॲक्सिसवरचा आणि minus two minus two minus two कुठे आहे रे? मायनस टू वाय ॲक्सिसवरचा मायनस टू म्हणजे हा इथे, म्हणजे हा पॉईंट तुमचा ह्याच ॲक्सिसवरती येणार आहे. मायनस टू म्हणजे इथे येणार आहे झिरो आणि मायनस टू. ओके, अशा पद्धतीने आपली पहिले जे आहे ते सगळे पॉईंट्स आता इथे दाखवून झालेले आहे. आता आपण काढणार आहोत आपली एक छानशी स्ट्रेट लाईन की जी या सगळ्यांमधून जाणार आहे. तुमची गेली का स्ट्रेट लाईन? एकदम छानपैकी आपली स्ट्रेट लाईन गेलेली आहे. स्ट्रेट लाईन गेल्यानंतर किती छान वाटतं, कारण की स्ट्रेट लाईन गेल्यानंतर असं जर गेली नाही की समजायचं आपला काहीतरी पॉईंट इथे चुकलेला आहे, पण आपला मस्त गेलेली आहे स्ट्रेट लाईन. कशाचा ग्राफ काढला? थ्री एक्स मायनस वाय, हां three x minus y minus two is equal to zero. ह्या सायमल्टेनियस इक्वेशनचा काय आहे, ही स्ट्रेट लाईन आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या पुढच्या याच्याकडे. पुढची आपल्याला हे सगळे पॉईंट्स दाखवायचे आहे. वन आणि सिक्स, टू आणि फोर. चला वन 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 कुठे आहे? वन वन तुमचा एक्स ॲक्सिसवरचा हा तुमचा झाला वन. वाय ॲक्सिसवरती काय पाहिजे तुम्हाला? Six six. चला जा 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 वन पासून आणि सिक्स पासून, सिक्स पासून सरळ रेषेत यायचं, इकडनं आले आणि हा वन पासून सरळ रेषा, वन आणि सिक्स पहिला पॉईंट मिळालेला आहे. दुसरा टू आणि फोर, टू आणि फोर, हा तुमचा टू आणि वाय ॲक्सिसवरती, वाय ॲक्सिसवरती काय पाहिजे? फोर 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 पाहिजे. ओ हो हो, इथे येऊन भेटला तो, इथे येऊन भेटला हा टू आणि हा फोर. म्हणजे आपला काय मिळालं रे, काय मिळालं? तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस हे ब्ल्यू आणि हे पॉईंट येऊन एका ठिकाणी मिळत आहे म्हणजे तुम्हाला सोल्युशन ऑफ the equation मिळालं आहे. टू आणि फोर, टू आणि फोर, हां टू आणि फोर. बघा जे सेम सेम असतं ते नेहमी सोल्युशन ऑफ the equation. ही एक ट्रिक आहे, लक्षात ठेवा. सोल्युशन ऑफ the equation कधीच चुकणार नाही. सेम सेम टू आणि फोर मिळाला आहे. आपण हे ऑरेंज कलरने पण लिहूया आणि ब्ल्यू कलरने पण लिहूया. टू आणि फोर. ओके ठीक आहे ठीक आहे, चलो हो गया. Three and two, three and two, three and two. बघा हा तुमचा थ्री, हा तुमचा टू. वाय ॲक्सिसवरती आपल्याला प्लस टू पाहिजे बरं का. इकडनं आले, इकडनं आले, हां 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 थ्री आणि टू पण आपल्याला मिळाला आहे. अ हो हो, चला छानपैकी आपली स्ट्रेट लाईन पण जाणार आहे. थ्री आणि टू, फोर आणि झिरो, फोर आणि झिरो, फोर आणि झिरो, हा फोर आणि झिरो, वाय ॲक्सिसचा झिरो म्हणजे हा इथंच असणार आहे पॉईंट. फोर आणि झिरो. माय गॉड, चारही पॉईंट बघा एका सरळ रेषेत मस्तपैकी जातात. आता फक्त काय करायची, लाईन ड्रॉ करायची आपल्याला आणि मग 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 आपल्याला आपलं ग्राफ जो आहे तो फायनली व्यवस्थित छानपैकी आपल्याला काढता येणार आहे, काढता येणार आहे.
ओ हो हो हो, मस्त मस्त मस्त, एकदम छानपैकी या सगळ्या पॉईंटमधून आपल्याला काय गेलेली आहे, ही जी लाईन आहे ही पुढे जरा वाढून घेऊया आपण. गेलेली आहे तुमची. गेली का जरा लाईन स्ट्रेट लाईनमध्ये? जरा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहायला विसरू नका. ठीक आहे, अशा पद्धतीने याला पण आपण काय केलं, असे ॲरो काढायचे म्हणजे पैकीचे पैकी मार्क्स मिळतील. कसलं इक्वेशन अरे, two x plus y is equal to eight हे आहे याचं इक्वेशन. आणि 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 आता काय करायचं, आता करायचं आहे आपल्याला लिहायचं आहे solution of the equation. Solution of the equation लिहायला मात्र विसरायचं नाही, कंपल्सरी ते लिहायचं आहे. काय आलं, solution of the simultaneous equation. Solution of the equation is equal to what, लिहितो ना आपण x is equal to what, y is equal to what. काय आलं सांगा रे मला, एक्स आणि वायची व्हॅल्यू काय आली तुमची, एक्सची व्हॅल्यू, हे दोघं कुठे येऊन मिळले, एक्सची व्हॅल्यू आली तुमची टू आणि फोर. एक्स हां इकडनं कसं काही कळेल तुम्हाला, इकडनं सरळ रेषेत या टू आणि इकडनं सरळ रेषेत जा फोर, टू आणि फोर हे झालं तुमचं सोल्युशन ऑफ the equation. जे सेम सेम येतं ते तुमचं सोल्युशन ऑफ the equation असणार आहे. ठीक आहे, छानपैकी आता हा प्रश्न पण झालेला आहे. आता एक शेवटचा प्रश्न राहिला आहे, बराच वेळ लागतोय तुमच्या तुम्हाला, पण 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 तुम्हाला जर पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्हाला हे कष्ट घ्यावेच लागणार आहे, हे ग्राफ काढावेच लागणार, ही प्रॅक्टिस करावीच लागणार, तरच कष्ट केल्याशिवाय कशाचंही फळ मिळत नाही. जसं मी तुमच्यासाठी कष्टाने व्हिडिओ बनवते आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यात, सगळ्यात महत्त्वाचं मी नाशिक जिल्ह्यातून असून तुम्ही सगळ्या जिल्ह्यातून विद्यार्थी बघतायत, याचा मला खूप आनंद आहे आणि हे कष्टच आहे तुमच्यासाठी घेते आहे, कारण की तुम्हाला हे शंभर टक्के चांगले मार्क्स मिळवून देणार आहे. ठीक आहे, चला बघूया आपलं last example. So students finally हे आहे आपला Problem set one मधलं क्वेश्चन नंबर थ्री मधले शेवटचा ग्राफ, ग्राफिकल मेथड, कारण की ग्राफिकल मेथडला बराच वेळ लागलेला आहे. एकूण पाच उदाहरणं आहे, पण एक एक उदाहरणाला मला तुम्हाला एक्सप्लेन करायला बराच वेळ लागला, कारण की मी असं वरवरचं एक्सप्लेन करत नाही, प्रत्येक पॉईंट कसा आला, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पण जमलं पाहिजे. आणि तुम्हाला केव्हा जमणार आहे, जेव्हा तुम्ही स्वतः ग्राफ पेपर घेणार, स्वतः पेन्सिल घेणार, स्वतः हे सगळे पॉईंट्स प्लॉट करून बघणार, मग तुमचं सोल्युशन ऑफ the equation येणार, मग तुम्हाला आनंद होईल. मग ती स्ट्रेट लाईन गेल्यानंतर काय आनंद होतो नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. तुमची जर स्ट्रेट लाईन जात नसेल तर ते पण लिहा, गेली स्ट्रेट लाईन गेल्यानंतर तुम्हाला आनंद झाला का ते पण कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय घेतलं आहे, परत आपण घेतलेलं आहे. आता आपण परत छानपैकी बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स करून घेतलंय, इथे एक्स, इथे वाय आणि इथे एक्स वायची व्हॅल्यू आपल्याला काढायची. इक्वेशन लिहून घ्या. इक्वेशन आहे three x plus y is equal to ten. आपण वायसाठी इक्वेशन तयार करणार आहोत. वायसाठी इक्वेशन कसं तयार होईल, हा प्लस थ्री एक्स होता, वाय तसाच तसा ठेवला मी, हा प्लस थ्री एक्स होता, इकडे बरोबर चिन्हाच्या इकडे जाताना मायनस थ्री एक्स झाला. झालं इक्वेशन आपलं रेडी झालेलं आहे. आता सोप्या व्हॅल्यू घ्या, वन टू थ्री फोर घ्या, हां काही पण घ्या, टू थ्री फोर आणि फाय घेऊया किंवा वन घेतलं तरी चालणार आहे. ठीक आहे, चला फटाफट ह्या सोप्या सोप्या व्हॅल्यूज टाकूया. Therefore y is equal to एक्सची व्हॅल्यू काय टाकायची आपल्याला? टू घ्यायची. सगळ्यात पहिली व्हॅल्यू काय घ्यायची? Two. Ten minus three into x, ह्या एक्सच्या ऐवजी काय करायची तुम्हाला? टू व्हॅल्यू टाकायची आहे. मग काय झालं रे तुमचं इथे? Y is equal to three two जा किती झाले इथे? Six. So y is equal to टेनमधून six गेले four. Very good, very good. जेव्हा वाय एक्सची व्हॅल्यू टू घेतली, वायची व्हॅल्यू फोर आली. झालं, पहिलं झालेलं आहे. दुसरं आता वाय एक्सची व्हॅल्यू थ्री घेऊया फटाफट, आता जमणार आहे तुम्हाला. इक्वेशन लिहून घ्या, टेन मायनस थ्री एक्स. इधर हम डालेंगे, इस एक्स की जगह डालेंगे हम थ्री डालेंगे. कितना? Three. Okay, so ten minus three into x, three into x म्हणजे काय टाकणार रे? थ्री टाकणार. Therefore y is equal to ten, three three जा कितना आ गया? नाइन. टेन में से नाइन गया, कितना हो गया? One. So y is equal to one. कितना सिंपल, खूपच छान आणि खूपच सोपं आहे. हं, आता तुम्हाला समजलं असेल. आता एवढे एक्झाम्पल घेतल्यानंतर ते वन पॉईंट टू मधले हे पाच उदाहरणं आता तर शंभर टक्के प्रॅक्टिस झालेली आहे. अजून मी तुम्हाला चार पाच उदाहरणं होमवर्कला पण देणार आहे. ठीक आहे, so ten minus nine one, म्हणजे थ्री घेतल्यानंतर काय येतं तुमची व्हॅल्यू? थ्री आणि वन. ठीक आहे, चला पुढे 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 जाऊया आपण. आता घेणार आहोत परत इक्वेशन लिहून घ्या, y is equal to ten minus three x. Okay okay okay. आता इथे काय टाकणार आपण सांगा तुम्ही मला, सांगा सांगा बरं. थ्रीच्या ह्या एक्सच्या ऐवजी टाकणार आपण फोर, फोर टाकणार फोर, थ्री फोर जा, थ्री फोर जा ट्वेल्व. टेनमधून ट्वेल्व जातो का रे, जातो का रे सांगा पटकन. नाही. मग ट्वेल्वमधून टेन गेले, टू उरले, चिन्ह मोठ्या संख्येचं, y is equal to minus two. इथे काय आलं तुमचं? Minus two. समजतंय ना? जरा फास्ट घेते कारण आता खूप सारे एक्झाम्पल झालेले आहे. आणि लास्ट व्हॅल्यू घेतली आपण फाय. परत इक्वेशन लिहून घेऊया, y is y is equal to ten minus three x, three x. Therefore y is equal to ten minus three into x, three into x काय रे काय रे काय रे काय रे फाय, फाय. एक्सच्या ऐवजी काय टाकणार? फाय. थ्री फाय जा, थ्री फाय जा, कितना आ गया? बोलो बोलो बोलो. फिफ्टीन, फिफ्टीन, फिफ्टीन में से टेन माइनस हो गया, कितना हो गया? Five. It's not plus five, it's minus five. मोठ्या संख्येचं चिन्ह देत असतो because मोठी संख्या आहे मायनस फिफ्टीन, तिचं चिन्ह आहे minus, so minus five, y is equal to minus five. Fast fast आलं रे आता, यावेळेस फास्ट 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 आलेलं आहे. ठीक आहे, चला जाऊया जाऊया दुसऱ्या इक्वेशनकडे. आता सेम करायचं, इथे एक्स, इथे वाय आणि इथे एक्स वाय. इक्वेशन काय आहे आपलं? अरे इक्वेशन तर किती सोपं आहे, किती सोपं आहे. X minus y is equal to two. काही पण घेऊ शकता तुम्ही, two three four minus one. चला घेऊया आता, हां इझिली होऊन जाईल आपल्याला आता. एक्सची व्हॅल्यू पहिल्यांदा काय घेतली? Two minus y is equal to two. हा प्लस, हा मायनस वाय, हा बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यानंतर तुमचा काय होणार आहे? प्लस वाय होणार आहे. हा प्लस टू इकडे जाताना मायनस टू झाला, देअरफोर काय आलं? झिरो.
झिरो. कितना आ गया हमारा? झिरो. जेव्हा टू घेतली एक्सची व्हॅल्यू तेव्हा काय आली? झिरो. ओके, चला पुढे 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 जाऊया आता आपण. पुढे काय करायचं? पुढे एक परत इक्वेशन लिहून घ्यायचं, is equal to to. आता घेणार एक्सची व्हॅल्यू आपण थ्री, या एक्सच्या ऐवजी थ्री टाकणार, three minus y is equal to two. लक्षात घ्यायचं, माय वाय कधी मायनस नसतो, वाय कधीही मायनस नसतो, कारण व्हेरिएबलला कधी मायनस चिन्ह नसतं. हां, स मायनस चिन्ह कोणाला असतं? संख्यांना असतं, अक्षरांना नसतं. म्हणून ह्या मायनस वायला काय केलं आपण? इकडं नेलं आणि प्लस वाय केलं. ओके ओके हा प्लस टू इकडे जाताना मायनस टू, थ्रीमधून टू गेला वन उरला. किती आली व्हॅल्यू? किती आली व्हॅल्यू? थ्री आणि वन, थ्री आणि वन. ओके ओके चला जाऊया पुढे. फोर फोर फोर. आता काय घ्यायचं? फोर. इक्वेशन काय? X minus y is equal to two. एक्सच्या ऐवजी काय घेतलं आपण? फोर घेतलं. Four minus y is equal to two. ये हे मायनस वाय, ये हो गया प्लस वाय. हा प्लस टू इकडे जाताना मायनस टू, फोरमधून टू गेले टू उरले. ओके ओके चार घेतल्यानंतर व्हॅल्यू काय आली तुमची? टू आली. आता लास्ट, आता लास्ट, आता लास्ट. ओके ओके दमली हां मी आता, दमली दमली मी दमली आता एवढं इक्वेशन सॉल्व्ह करून. ठीक आहे, x minus y is equal to two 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 two. हां, काय टाकणार इथे? एक्सच्या ऐवजी minus one, minus one minus y is equal to two. Okay okay हा इकडे प्लस वन झाला, मायनस हा प्लस टू इकडे जाताना minus two, minus one minus two काय झाले तुमचे? Minus three. Okay, आ गई हमारी value minus three, minus one and minus three. Oh my god, oh my god. अशा पद्धतीने सगळी व्हॅल्यू आपली आलेली आहे, आलेली आहे. सो स्टुडंट, हे आहे तुमचं ग्राफ पेपर आणि हे आपण सेट केलेलं आहे अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला? आता हे सगळे एक्स आणि वायच्या व्हॅल्यू इथे लिहून घ्यायचे. हे पहिल्या इक्वेशनचं आणि हे आहे तुमचं दुसऱ्या equation. This is your first equation and this is your values of second equation. Okay okay so x वायच्या value बघा, ह्याची टू आहे, याची फोर, याची थ्री आणि वन, फोर आणि मायनस टू आणि इकडे फाय आणि मायनस फाय ही व्हॅल्यू आलेली आहे. इकडे व्हॅल्यू काय आहे रे तुमच्या? टू आणि झिरो, थ्री आणि वन, फोर आणि टू आणि मायनस वन आणि मायनस थ्री. हे मुद्दाम लिहून घेतलेलं आहे, कशासाठी? तुम्हाला समजावं म्हणून. ठीक आहे, चला आता काय करायचं? नेहमीप्रमाणे तुमचा ग्राफ पेपर घ्यायचा. पहिले काढा एक्स ॲक्सिस हॉरिझॉन्टल, उभा काढा वाय ॲक्सिस. त्याच्यानंतर काय तुम्हाला काय सांगितलं? राईट साईडला लिहा पॉझिटिव्ह नंबर, लेफ्ट साईडला लिहा निगेटिव्ह नंबर, वरती परत पॉझिटिव्ह नंबर, खाली परत निगेटिव्ह नंबर. नंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट करायची, काय करायचं की ज्याच्यानंतर आपले मार्क जातील, काय स्केल. आपण स्केल लिहायचं विसरून जात असतो, तर स्केल लिहायला विसरायचं नाही. काय लिहायचं? स्केल. स्केल सगळीकडे फिक्स आहे. Linear equation in two variable या पूर्ण लेसनमध्ये एकच स्केल आहे. On both axis one centimetre is equal to One unit. One centimetre is equal to one unit हे आपण पूर्ण याच्यामध्ये घेतलेलं आहे. ते लिहिल्यानंतर पुढे जाणार आहोत आपण आपले पॉइंट प्लॉट करण्यासाठी. सो पहिला पॉइंट काय आहे? टू आणि फोर. म्हणजे काय रे, एक्स ऍक्सिस वरती टू दाखवायचा. चला, एक्स ऍक्सिस म्हणजे हा आडवा ऍक्सिस, याच्यावरती हा आहे तुमचा टू. आणि वाय ऍक्सिस वरती काय आहे रे? फोर. हा तुमचा वाय ऍक्सिस, याच्यावरती आहे हा फोर. जेव्हा आपण टू ने असं सरळ गेलो, फोर ने इकडे आलं तर तुमचा पॉइंट इथे येणार आहे. आला की नाही तुमचा पॉइंट? टू आणि फोर आलं लक्षात? पहिला पॉइंट झाला. पुढे थ्री आणि वन. दुसरा पॉइंट काय आहे? थ्री आणि वन. एक्स ऍक्सिस कुठे तुमचा? हा तुमचा एक्स ऍक्सिस, त्याच्यावरती थ्री कुठे आहे? हा तुमचा आहे थ्री. आणि एक वाय ऍक्सिस वरती काय दाखवायचा? वन वन वन. हा तुमचा वन. इकडनं सरळ गेले, इकडनं आले, हा तुमचा इथे पॉइंट मिळाला थ्री आणि वन. ओके, पुढचा पॉइंट कोणता रे? फोर आणि मायनस टू. फोर आणि मायनस टू, फोर आणि मायनस टू. एक्स ऍक्सिस वरती पाहिजे फोर, हा झाला फोर. आणि मायनस टू, वाय ऍक्सिस वरती मायनस टू कुठे? खाली आहे. इकडनं हा मायनस टू, इथून मी सरळ गेली, इकडनं सरळ आली, हा पॉइंट माझा इथे मिळाला फोर आणि मायनस टू. ओहो, मिळाले मला सगळे पॉइंट. बघा सरळ रेषेत जाताय की नाही, किती छान. हम्म, पुढे पुढचा पॉइंट आहे फाय आणि मायनस फाय. एक्स ऍक्सिस वरती बघा हा तुमचा फाय, हं, आणि मायनस फाय पाहिजे तुम्हाला वाय ऍक्सिस वरती. हा तुमचा वाय ऍक्सिस इथे आहे, हा तुमचा मायनस फाय. इकडनं जर आपण सरळ गेलो आणि इकडनं असं सरळ आलो, बघा इकडनं सरळ हं, आणि इकडनं सरळ, म्हणजे तुमचा पॉइंट इथे मिळणार आहे तुम्हाला, इथे मिळणार आहे. कोणता? फाय आणि मायनस फाय. माय गॉड, दिसतंय ना, जाताय ना का सरळ रेषेमध्ये? आता काय करायचं, फक्त आपल्याला स्केल घ्यायची आणि स्केलने हे सगळे पॉइंट जॉईन करायचे आणि झालं आपलं पहिलं हे इक्वेशन रेडी. आता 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 काय करायचं बघा, आता काय करायचं, छानपैकी आपण एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करणार आहोत. स्केल घ्या बर का. ओहो, आलेली आहे ही अशा पद्धतीने आपली स्ट्रेट लाईन आलेली आहे. हा, याला आपण काय करणार आहे, हे ॲरो काढून घ्या. हे इक्वेशन कशाचं आहे ते लिहून घ्या. कुठलं इक्वेशन आहे? Three x plus y is equal to टेनचं equation आहे, त्याला बॉक्स करा. झालं, हे मिळालेलं आहे. आता जाणार आहोत आपण आपल्या दुसऱ्या इक्वेशनकडे. दुसऱ्या इक्वेशनसाठी आपण दुसरा पेन घेऊया. हं? कुठला पेन घेऊ सांगा? हा, ऑरेंज पेन घेते. ओके, चला ऑरेंज पेन घेतलेला आहे. पहिलं काय आहे? Two and zero. X axis वरती टू, हा तुमचा एक्स ॲक्सिस, त्याच्यावर टू आणि झिरो, म्हणजे तो पॉईंट इथेच असणार आहे. ऑब्विसली हा पॉईंट तुमचा इथेच असणार आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट काय आहे?
Three and one, three and one. X ॲक्सिसवरचा हा थ्री आणि वाय ॲक्सिसवरचा वन. ओ हो हो, थ्री आणि वन आले की नाही? दोन्ही पॉईंट परत एकत्र आलेले आहे, परत एकत्र आलेले आहे. म्हणजे तुम्हाला सोल्युशन ऑफ the equation मिळालं का? तुम्हाला काय ट्रिक सांगितली होती? ज्यावेळेस दोन्ही पॉईंट एकत्र येतात, थ्री आणि वन, थ्री आणि वन, तेच काय असणार आहे तुमचं? सेम सेम पॉईंट आले की समजायचं तेच आहे तुमचं सोल्युशन ऑफ the equation. म्हणजे x is equal to three आणि y is equal to one, this is the solution of equation. म्हणजे परत तुम्हाला विचार करण्याची सुद्धा गरज नाही. ठीक आहे, पुढचा पॉईंट काय आहे? Four and two, four and two. बघा फोर कुठे आहे? हा तुमचा आहे फोर. टू कुठे आहे? पॉझिटिव्ह टू पाहिजे बरं का रे. एक्स ॲक्सिस वरचा हा तुमचा टू, इकडनं आपण हा टू पासून इकडनं सरळ गेलो, इथे आलो, मिळाला मिळाला फोर आणि टू पण मिळालेला आहे आहे. ठीक आहे, आणि लास्ट पॉईंट काय आहे? Minus one minus three, minus one minus three. बघा एक्स ॲक्सिस वरती हा झाला मायनस वन, वाय ॲक्सिस वरचा मायनस थ्री म्हणजे हा झाला. इकडनं सरळ आले, इकडनं सरळ आले आणि हा जर पॉईंट आपण इथे जोडला तर आपल्याला हा मायनस वन आणि मायनस थ्री मिळालेला आहे. आता काय करायचं? फक्त एक स्ट्रेट लाईन घ्यायची आणि ती जॉईन करायची आहे. झालं मग आपला graph ready. Solution of the equation पण ऑलरेडी आपल्याला मिळालेलं आहे. ओ हो हो, एकदम ॲक्युरेट आलेली आहे, एकदम मस्तपैकी आलेली बघा आपली ही स्ट्रेट लाईन. ठीक आहे, याला आपण काय करूया, अशा पद्धतीने ॲरो देऊन घेऊया. ठीक आहे, x minus y is equal to two झालं, आलेलं आहेत आपल्या ह्या दोघही लाईन्स. हे दोघे सायमल्टेनियस इक्वेशन होते ते आपण सोडवलेले आहे. याची लाईन ही ब्ल्यू कलरची, याची लाईन ही ऑरेंज कलरची, त्यांचं सोल्युशन ऑफ the equation दोघी जाऊन एकमेकींना काय झाल्या, मिळाल्या, इंटरसेक्ट झाल्या. कुठल्या पॉइंटला? ह्या पॉइंटला. ह्या पॉइंटचे मग एक्स आणि वाय ॲक्सिस काय आहे तुमचे? थ्री आणि वन. काय आहे? थ्री आणि वन. ओके, चला मग काय येईल तुमचं solution of equation? Solution of equation x is equal to काय आला आणि वाय is equal to काय आलं सांगा मला. ह्याचा एक्स ॲक्सिस काय आहे? Three, so three. Y axis काय आहे? वन, सो वन आलेला आहे, थ्री आणि वन. सो अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ मी ते इथेच संपवते. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, पण मी तुम्हाला ग्राफिकल मेथड अगदी डिटेलमध्ये समजावून इथे सांगितलेली आहे. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.